प्रत्यय, शासकीय कामकाजाची सुंदर अनुभूती. प्रत्यय म्हणजे paperless revision and appeal in transparent way. जमीन आपल्या सर्वांसाठी केवळ संपत्तीच नव्हे, तर जीवनाचा आधार आहे. मात्र जमिनी संबंधित वाद विवाद वेळखाऊ आणि गुंतागुंतीचे असतात. भूमी अभिलेख विभागाने आता प्रत्यय ही एक नवीन कार्यप्रणाली विकसित केली असून यामध्ये नागरिकांना फेरफार, तक्रारीचे अर्ज, अपील, पुनर्विलोकन अर्ज घर बसल्या ऑनलाईन दाखल करता येतील. अर्जाची स्थिती, सुनावणीची वेळ हे रिअल टाईममध्ये दिसतील व अपीलचे निर्णय हे ऑनलाईन दिसतील. इतकेच नाही तर सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाच्या धर्तीवर आता दृकश्राव्य व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणीची सुविधा उपलब्ध होणार आहे. यामुळे सरकारी कार्यालयात जाण्याच्या वेळेची बचत होईल आणि प्रक्रियेत अधिक पारदर्शकता येईल. डिजिटल महाराष्ट्राच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकून प्रत्ययसोबत सहभागी व्हा.
तुमचा ब्राउझर उघडा. हे संकेतस्थळ टाका. मुखपृष्ठावर रजिस्टर बटनावर क्लिक करा. त्यानंतर वापरकर्ता प्रकारमधून ॲडव्होकेट हा पर्याय निवडा. तुमचे नाव, mobile number, email ID आणि बार काउन्सिल नोंदणी क्रमांक CIS प्रमाणे भरा. मोबाईलवर मिळालेला OTP भरा. तुमचे वकील नोंदणी प्रमाणपत्र PDF स्वरूपात अपलोड करा. अभिनंदन, आपली नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. कृपया पोर्टलने दिलेला पासवर्ड सुरक्षित ठेवा. ई फायलिंगवर क्लिक करा आणि केस फायलिंग पर्याय निवडा. नवीन केस सुरू करण्यासाठी स्टार्ट न्यू केसवर क्लिक करा. केस दाखल करण्यासाठी तुमचे विभाग निवडा, विषय निवडा, इनवर्ड क्रमांक प्रविष्ट करा आणि सर्च बटनावर क्लिक करा.
फेरफाराची माहिती भरा. केस आणि PO प्राधिकृत अधिकारीची माहिती भरा. अर्जदारांची यादी आणि प्रतिवादींची यादी जोडा. वकीलपत्र तयार करा. तुम्ही येथे वकिलीपत्र वाचू शकता. जमिनी संबंधित माहिती प्रविष्ट करा आणि प्रकरणाचा सविस्तर तपशील नमूद करा. योग्य कागदपत्रे अपलोड करा. अर्जाची PDF पाहण्यासाठी व्ह्यू ॲप्लिकेशन PDFवर क्लिक करा. तुमचा अर्ज सबमिट करण्यासाठी फायनल सबमिटवर क्लिक करा. खात्री करण्यासाठी कन्फर्मवर क्लिक करा. आपल्याला तात्पुरता प्रकरण क्रमांक मिळेल. पुढील प्रक्रियेसाठी तो जतन करा. आपली केस फायलिंग नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. अपील फायलिंग पर्याय निवडा. नवीन अपील सुरू करण्यासाठी स्टार्टवर अपीलवर क्लिक करा. केस दाखल करण्यासाठी तुमचे विभाग निवडा. विवादित दस्तऐवजांची माहिती भरा आणि सर्च बटनावर क्लिक करा. फेरफाराची माहिती भरा. केस ॲक्ट आणि PO प्राधिकृत अधिकारीची माहिती भरा. अर्जदारांची यादी आणि प्रतिवादींची यादी जोडा. वकीलपत्र तयार करा. तुम्ही येथे वकिलीपत्र वाचू शकता. जमिनी संबंधित माहिती प्रविष्ट करा आणि प्रकरणाचा सविस्तर तपशील नमूद करा. आपल्या अपीलविषयी सविस्तर माहिती अचूकपणे प्रविष्ट करा. प्रतिज्ञापत्र आणि विनंती, प्रेयर यांचे तपशील सविस्तर लिहा. दस्तऐवज अपलोड करा आणि सेव्ह बटनावर क्लिक करा.
आपला अपील अर्ज पूर्ण झाला आहे. आपण आपले अपील येथे वाचू शकता. खालील अर्ज सादर करण्यासाठी पुष्टी करा.